कवनाचे घर कवनाचे द्वार, भावे हरिहर ओळंगारे. आडे ते मोडले घर जर्जर झाले, वाराला तेथे मोडून खटियला पाया पडियली भिंती, खटियला पाया पडियली भिंती, नामा म्हणे घर नरके नेती. कवनाचे घर कवनाचे द्वार, भावे हरिहर ओळंगारे. तर महाराज म्हणतात, नामदेव महाराज या अभंगात काय सांगतात? तर ते म्हणतात, हा जो देह आहे हा नरदेह साडेतीन हाताचा आहे आणि तो नरदेह हा फुकट जाणार आहे. जन्माच्या व मरणाच्या दिवसा पलीकडे, जन्माच्या व मरणाच्या दिवसा पलीकडे मधला काळ हा फुकट जाणार आहे. म्हणून हा संसार कसा आहे? तर हलकट हा संसार आणि येथे सार भगवंत. तात्पर्य काय? तर या संसारापासून फायदा हा काहीच नाही. आयुष्य मर्यादितही कोणताही फायदा हा होण्यासारखा नाही. देह मसंटीत फुंकला जातो आणि म्हणून हातीचे सकळ जाय, हातीचे सकळ जाय, मग आणि का लाभाचे हे काय. तर असा जो देह आहे हा मसंटीत फुंकला जातो आणि त्यामुळे अंतकाळी लाभ हा काय होणार? म्हणून अंतकाळी लाभ होण्याकरिता संसारावर उदासी असावी. त्याचप्रमाणे देहावर व संसारावरही उदासी असावी. ज्ञानेश्वर म्हणतात, जो या देहावरी जो या देहावरी उदास ऐसिया परी, उखिता जैसा बिडारी बैसला असे. मानसिक शक्तीवर कोणाचाही मोह हा नको. तो मोह का नको? कारण मानसिक शक्तीवर जो मोह आहे तो मोह अंतकाळी बुडवेल. ऐकलेल्या गोष्टीच्या मनाने हा विचार करावा. संसारात व देहात काही हित नाही, तरी नेहमी देहाचीच गोष्ट काढतो. मग मनुष्याची गती ही कशात आहे? तर मनुष्याची गती ही परमार्थात आहे. गवत, माती, खडी, खांब, तुळशीपत्र वगैरे ही परमार्थिक वस्तू खरी आहे, पण हीच वस्तू संसाराकरता उपयोगी आणल्यास तिचे पाप होते. महाराज म्हणतात, परमार्थात.